जेव्हा लोकसभा निवडणुका असतात त्यावेळेला आचारसंहिता लागू होणार म्हणून एक महिना अगोदर अधिवेशन घेतलं जातं. पुढचं अधिवेशन होईल तेव्हा पूर्ण बजेट मांडणी करण्यात येईल. पाच दिवसाचं हे अधिवेशन आहे. अधिवेशन संपल्यानंतर आचारसंहिता लागू होईल. केंद्राचं पूर्ण बजेट मांडल्यानंतर त्याच्या आधारे आपण आपल्या योजना तयार करून मांडतो. निवडणुकीमध्ये ही तुतारी किती वाजेल याबद्दल मी काही सांगू शकत नाही. या वयामध्ये आणि शारीरिक अडचणी असताना सुद्धा शरद पवार रायगडावर गेले हे कौतुकास्पद आहे. ज्या वेळेला एखादी नवीन अशा प्रकारचं चिन्ह वगैरे मिळतं त्यावेळेला असा समारंभ केला जातो. तुतारी चिन्हाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी ते रायगडावर गेले होते. जो पहिल्यापासूनच दिशाहीन आहे तो दिशा काय ठरवणार? त्याला पुढची दिशा कळाली तर पाहिजे. आता भाषण करताना बोललं जातं असं बोलू नये, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष काढण्याची मुभा आहे. आप हा पक्ष किती लहान होता, आता तो मोठा पक्ष झाला. बच्चू कडू यांना विचारलं पाहिजे त्यांना कसे वापरले व फेकून दिले. जरांगे काय बोलतात आणि ते काय बोलतात हे सगळ्यांनी ऐकत बसायचं. काही लोकांच्या ज्ञानामध्ये भर पडेल.
भाषण करताना बोलतात काय, पण तसंही बोलू नये. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष काढण्याची मुभा आहे आणि लढण्याची. आणि सुरुवातीला कधी कधी लहान असलेले पक्ष हे मोठे सुद्धा होतात. आपल्यासमोर हा आप किती लहान पक्ष होता ना, झाला मोठा तो. ठीक आहे, ते बोलल्या त्याच्याबद्दल काय माझं माहिती नाही. आता बच्चूंना विचारलं पाहिजे की त्यांनी त्यांना कसं वापरलं, कसं फेकून दिलं, ते त्यांनी जरा डिटेलमध्ये सांगितलं तर मग अभ्यास होईल लोकांचा. असं आहे की ज्यांना आरोप करायचे काही करतात आरोप. काय आता ताबडतोब जे अधिवेशन संपल्यानंतर दोन चार पाच दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल, काय करणार? बरं, नेहमीची पद्धत अशी आहे की केंद्राचं बजेट जे पूर्ण बजेट जे मांडलं जातं, पूर्ण बजेट त्याच्यावर आधारित मग आपल्या पण योजना ज्या आहेत आपण मांडत असतो आणि तयार करत असतो. तर हे आता नेहमीची पद्धत आहे. म्हणजे ज्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेला सुद्धा असंच करत होतं, नवीन काय आहे. खरं म्हणजे बजेट अधिवेशन असतं, परंतु दर पाच वर्षांनी अशी परिस्थिती येते की निवडणुका असतात लोकसभेच्या वगैरे, तर मग अशा वेळेला जे आहे जे मार्चचं अधिवेशन जे असतं त्यावेळेला आचारसंहिता लागू होणार म्हणून ते एक महिना आपण अगोदर घेतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण बजेट काही सादर होत नाही. वोट ऑन अकाउंट ज्याला म्हणतो आपण ते सादर होतं, जेणेकरून राज्याचा खर्च वगैरे जो आहे तो सुरू राहतो. आणि मग पूर्ण जे जे आहे ते पुढचं जे पावसाळी अधिवेशन ज्यावेळेला होईल त्या निवडणुकीनंतर लोकसभेच्या, त्यावेळेला पुन्हा जे अधिवेशन होईल त्याच्यामध्ये पूर्णपणे बजेटची जी आहे मांडणी करण्यात येते. आणि हे अधिवेशन फक्त एक सहा दिवसाचं पाच दिवसाचं अधिवेशन आहे मला असं वाटतं, पाच दिवसाचं. अरे बाबा, ज्याच्या पहिल्यापासूनच जो दिशाहीन आहे तो दिशा काय ठरवणार आहे पुढची?
हं? त्याला दिशा कळली तर पाहिजे, योग्य दिशा कुठली. तो स्वतःच दिशाहीन मनुष्य आहे. आता ही तुतारी किती वाजेल काय निवडणुकीमध्ये याबद्दल काय मी काही सांगू शकत नाही. परंतु एक आहे की आता या वयामध्ये आणि एवढ्या शारीरिक अडचणी असताना सुद्धा पवार साहेब रायगडावरती गेले हे कौतुकास्पद आहे असं मला वाटतं. बाकी ठीक आहे, आता त्यांच्याबद्दल टीका करणं वगैरे ते तर मी त्याच्याबद्दल नाही काही बोलणार. परंतु ज्या वेळेला एखादी नवीन अशा प्रकारचं चिन्ह वगैरे काही मिळतं त्यावेळेला एक असा समारंभ केला जातो जेणेकरून त्या चिन्हाचा प्रचार प्रसार हा मोठ्या प्रमाणात व्हावा. आता तुम्हीच नाही का टी व्हीवर दाखवलं, ते रायगडावर गेले तुतारी वगैरे, त्यातून जो आहे त्या तुतारीचा चिन्हाचा प्रचार प्रसार जो आहे लोकांना झाला म्हणून ते गेलेले आहेत. बाकी आता त्यांच्या वय आणि अडचणी पाहतात ते गेलं हे खूप आहे. बाकी काय ते कधी गेलेच नव्हते अशातला काय भाग नाही, आता आयुष्यात गेलेच असणार कधीतरी.
जरांगेंच्या भ्रष्टाचारासंदर्भात गौप्यस्फोट करणार आहे.
जाऊ द्या आता, ते जरांगे काय बोलतात आणि ते काय बोलतात आता ऐकत बसायचं सगळ्यांनी. लोकांचं त्या लोकांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. याचं कारण आहे ना, वारंवार त्याच्या ज्या मागण्यांचं वाढणारं शेपूट, त्याला न समजणारे विषय, त्याला न समजणारा अध्यादेश आणि नोटिफिकेशनचा ड्राफ्ट यातला अर्थ आणि वेळोवेळी त्याने ते उधळलेला गुलाल आणि हे सगळं हे सगळं जे काही पाहता, सुरुवातीला फक्त निजामशाहीमध्ये जे काही नोंदीत त्याचा विचार करा कुणबी म्हणून काय आहे तो, नंतर मराठवाड्याचाच करा, मराठवाड्या सगळ्यांना मराठ्यांना द्या कुणबी करा, मग महाराष्ट्रातल्या द्या, आणि मग ते वाढत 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 जे काही चाललं काय, त्याच्यामुळे आता लोकंसुद्धा म्हणतात की ठीक आहे, आता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे, मग आता आणखी परत आंदोलनाची गरज काय आहे? रोज उठलं की आंदोलन कर, आंदोलन. शेवटी आंदोलन करणारे जे असतात त्यांना सुद्धा घरचं काम धंदा पोट पाणी असतं की नाही, त्यामुळे कदाचित लोक कंटाळले असतील आणि मला नाही वाटत आता याच्यापुढे. आणि आता त्याच्याच आजूबाजूला राहणारे जे काय कार्यकर्ते ते त्याच्या विरुद्ध जे आता आता काही गोष्टी बोलायला लागले. मला असं वाटतं की लोकांच्या ते लक्षात आलेलं आहे की या ग्रस्ताचा अभ्यास नाही आहे आणि उगीच आपलं तिथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेखाली बसून कोणाला शिव्या द्यायचं आहे, संत तुकारामांच्या बाबतीमध्ये वाईट म्हणजे चुकीचं असं बोलणं किंवा मुख्यमंत्र्यांसहित सगळ्यांना शिव्या देणं, काय अगदी आई माय बाबा, या सगळ्या गोष्टी आता लोकांच्या लक्षात येतात. शेवटी हा महाराष्ट्र हा पहिल्यापासून सुसंस्कृत आहे, त्यांना कळतं. काही वेळाकरता तुम्ही हे सगळं वादळ उठवू शकता, परंतु त्याची सत्यता जेव्हा बाहेर पडते मग मात्र ते वादळ तेवढ्याच वेगाने ते संपतं सुद्धा.